राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे राज्याच्या मंत्रिपदाची शपथ आज घेत आहेत. त्यांच्या एंट्रीने आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मुंबईच्या राजभवनात आज मंगळवारी वीस मे दोन हजार पंचवीसच्या सकाळी ते शपथविधीचा हा कार्यक्रम घेत आहेत. दहा वाजता शपथविधी झाल्यावर छगन भुजबळ हे मंत्री असतील. महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने गेल्या अनेक दिवसांपासून भुजबळ हे नाराज होते अशा चर्चा होत्या. अखेर या सर्वात मंत्रिपदाची माळ जी आहे ती छगन भुजबळ यांच्या गळ्यात पडली. आता त्यांनी हे मंत्री आता त्यांना हे मंत्रिपद दिल्याने ही त्यांची नाराजी दूर होईल असं देखील म्हटलं जात आहे. खरं तर धनंजय मुंडे यांचंच खातं छगन भुजबळांकडे आलंय. राज्यासह देशभरात गाजत होते एक प्रकरण जे सर सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण होतं ते गाजत होतं. यामध्ये राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर त्यांच्याकडे असलेलं अन्न व नागरी पुरवठा खात्याचं पद रिक्त झालं. अशातच ही जबाबदारी नेमकी कोणाच्या खांद्यावर पडणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून होत्या. आता तेच खातं राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना देण्यात येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आणि ती माध्यमांमध्ये आज एकंदरीत चर्चा संपली आहे आणि त्यांना मंत्रिपद मिळतंय असं एकंदरीत राजभवनात एक हालचाल जी आहे ती सुरू झालेली आहे. शपथविधीची हालचाल सुरू झाली आहे. छगन भुजबळ यांना दोन हजार चोवीस नंतर महाराष्ट्र मंत्रिमंडळात स्थान का मिळाले नाही पण आणि यामागे कोणाचा विरोध होता याचे माध्यमात आणि राजकीय विश्लेषकांकडून काय विश्लेषण आलंय हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ही जी माहिती आहे ती मी देण्यासाठी मराठी आणि इंग्रजी न्यूज वेबसाईट्स वापरल्या आहेत आणि सोशल मीडियावरील हँडल्स जे आहेत, बातमीचे हँडल्स आहेत, तिथून मी माहितीचा आधार घेतलाय. तर आपण या विषया विषयाला सुरुवात करूया की दोन हजार चोवीस नंतर भुजबळांना मंत्रिपद न मिळण्याची नक्की कारणं काय होती, काय त्यांचा संघर्ष होता. तर महायुतीमधील अंतर्गत राजकारण आणि गटबाजी ही दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला म्हणजेच भाजप, शिव शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना प्रचंड बहुमत मिळालं होतं आणि यामध्येच नंतर एकूणच या महायुतीमधील राजकारण जे होतं, जी गटबाजी होती, त्यामुळे त्यांना हे मंत्रिपद जे होतं ते मिळालं नाही असं म्हटलं गेलं. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये नवीन सरकार स्थापन झालं, परंतु छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळालं स्थान नाही मिळालं. यामागे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील अंतर्गत गटबाजी आणि महायुतीतील जागा वाटपाचा रा, जो राजकारणाचा जो प्रभाव होता, संघर्ष होता, त्यांच्यामध्येच गटबाजी होती की आम्हाला मंत्रिपद पाहिजे, त्यामुळे प्रत्येक नेत्याची मागणी होती. यामध्येच कुठेतरी जे छगन भुजबळ आहेत त्यांना डावललं गेलं असं देखील म्हटलं गेलं. भुजबळ यांना डावलून इतर जे अनेक इतर नेते होते, महायुतीचे वेगवेगळे नेते होते, दिग्गज नेते होते, त्यांना ही संधी देण्यात आली मंत्रिपदाची आणि यामुळे भुजबळांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी नाराजी पसरली. यासोबतच दुसरा प्रभाव झाला तो मराठा आरक्षण आंदोलनाचा. खूप मोठा प्रभाव होता हा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला विरोध करताना ओबीसी समाजाचे हित जोपासण्यावर भर दिला होता, ज्यामुळे मराठा समाजात त्यांच्याबद्दल नाराजी निर्माण झाली. काही सोशल मीडिया पोस्टनुसार जरांगे पाटील यांच्या दबावामुळे भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं असावं अशी देखील चर्चा झाली. यासोबतच दुसरं अजून एक कारण म्हणजे अजित पवार यांच्याशी दुरावा हे देखील एक नाराजीचं आणि मंत्रिपद न मिळण्याचं एक कारण मानलं जात होतं. भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. अजित पवार यांनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी काही पुढाकार देखील घेतला नाही असं देखील म्हटलं गेलं. यामागे पक्षांतर्गत ओबीसी चेहरा म्हणून भुजबळ यांना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न असू शकतं असे राजकीय विश्लेषक सांगतात, ज्यामुळे भुजबळांच्या प्रभावाला प्रभावाला पक्षामध्ये एक मर्यादा आली. या सगळ्यात भुजबळ यांनी मग फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. विविध कारणानुसार एक राजकीय कारणानुसार भेट होतच होती, पण मात्र ही नाराजी देखील आहे म्हणून मुख्यमंत्र्यांबरोबर भेट होते अशी देखील एक कुठेतरी चर्चा निर्माण झाली आणि यामुळे भुजबळ जे आहे ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चांना उधाण आल्या. मंत्रिपद न मिळाल्याने त्यांनी नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन देखील केलेलं आणि समता परिषदेच्या माध्यमातून वेगळी भूमिका घेण्याचे संकेत दिलेले. यावरून त्यांची राजकीय अस्वस्थता आणि पक्ष नेतृत्वावरील नाराजी स्पष्ट होती. भाजपशी चर्चा आणि नाराजीचे संकेत देऊन त्यांना मंत्रिपद न मिळाल्याने राजकारण बदलू शकतं हे त्यांना सुचवायचं होतं का, हा या सर्वांमधून एक प्रश्न त्यावेळी निर्माण झालेला. बरं, भुजबळांना आतापर्यंत नक्की कोणाचा विरोध होता तर ज्यामुळे त्यांचे मंत्रिपद हे लटकून राहिलं, तर मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्या विरोधात थेट आक्षेप घेतलेला, म्हणून देखील त्यांच्या आंदोलनामुळे भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न देण्याचा एक निर्णय टाळण्यात आला असावा, कारण मराठा समाजाचा रोष टाळणं हे महायुतीसाठी महत्त्वाचं होतं, हे एक कारण. राष्ट्रवादी काँग्रेसचे अंतर्गत विरोध यामध्ये देखील कारणीभूत असू शकतात, हे दुसरं कारण. आणि राजकीय विश्लेषकांनुसार अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भुजबळ यांना मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न झाला असू शकतो, हे एक अजून एक कारण. आणि पक्षातील इतर नेत्यांना प्राधान्य देण्यासाठी भुजबळ यांना डावलण्यात आलं, हे एक अजून कारण. आणि याशिवाय भुजबळ यांचा ओबीसी नेते म्हणून प्रभाव वाढू नये यासाठी पक्षांतर्गत काही नेत्यांनी विरोध केला असण्याची शक्यता, असे एक ना अनेक कारण हे त्यांच्या मंत्रिमंडळातून स्थान मंत्रिमंडळात त्यांना स्थान न मिळण्याचे कारण आहेत. अखेर मे दोन हजार पंचवीस मध्ये भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आहे. म्हणजे एकूणच आता एक दहा वाजता ही होईल, जोपर्यंत हा व्हिडिओ रिलीज होईल तोपर्यंत ही शपथविधी उरकलेली असेल, ज्यामुळे त्यांची मंत्रिपदाची जी पदाची जी प्रतीक्षा होती ती संपलेली असेल. राजभवनात आज वीस मेला दहा वाजता हा शपथविधी होईल. असं असलं तरी धनंजय मुंडे यांचंच खातं जे आहे अन्न व नागरी पुरवठा खातं ते त्यांना मिळणार आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजसेविका अंजली दमानिया यांनी भ्रष्टाचारावरून पुन्हा एकदा टीका जी आहे ती भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यांनी ट्विट केलंय की छगन भुजबळ मंगळवारी सकाळी दहा वाजता राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेणार असा प्रश्नचिन्ह निर्माण करत त्यांनी म्हटलंय की वा फडणवीस वा, म्हणजे एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, जनता अशीच भरटली जाणार की हा माझ्यासारख्या भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना एक संदेश आहे की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही. असं काय नाईलाज आहे की सभ्य माणसं मिळत नाहीत राजकारणात. आणि हो, हेच भुजबळ जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा एक अगदी बिचाऱ्यासारखा फोटो माध्यमांमध्ये दाखवला जायचा, तेव्हा छातीत कळ यायची. मग आता ठणठणीत कसं? किळस वाटते महाराष्ट्राच्या राजकारणाची. ही एकंदरीत टीका जी आहे ती अंजली दमानिया यांनी केली. सोशल मीडियावर काय चर्चा आहे, बातम्यांमध्ये काय चर्चा आहे, त्यांचे काय न्यूज टायटल आहे ते आपण जाणून घेऊया. सरकारनामानुसार त्यांनी म्हटलंय की भुजबळ यांच्या मंत्रिपदाबाबत नाराजी असल्याने आणि त्यांचा हा शपथविधी त्यामुळेच होतोय अशा चर्चा आहेत. हे सरकारनामाने एक बातमी दिली आहे. टीव्ही नाईन मराठीनुसार भुजबळ यांना मंत्रिपद मिळाल्याने धनंजय मुंडे यांचे भवितव्य काय असणार यावर चर्चा सुरू आहेत असं टीव्ही नाईनची एक बातम्या आहेत. त्यानंतर लोकसत्तानुसार संजय राऊत यांनी आरोप केलेत की भुजबळ यांच्यावर टीका करताना त्यांनी म्हटलंय की मंत्रिपद आणि ईडी पासून संरक्षणासाठी भाजपशी जवळीक साधल्याचा एकंदरीत आरोप जो आहे तो संजय राऊतांनी केलाय अशी लोकसत्ताची बातमी आहे. व्हिडिओच्या शेवटीला एक निष्कर्षाला येऊया की पूर्ण व्हिडिओमध्ये छगन भुजबळ यांना दोन हजार चोवीस नंतर मंत्रिपद न मिळण्याचं आणि विलंब झाल्याचं कारण काय होतं, तर मराठा आरक्षण आंदोलन, मनोज जरांगे पाटील यांचा विरोध आणि महायुतीतील अंतर्गत राजकारण आणि जागा वाटपाचे समीकरण कारणीभूत होती. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजी आणि भुजबळ यांचा ओबीसी नेते म्हणून प्रभाव मर्यादित ठेवण्याचा जो प्रयत्न होता तो सुरुवातीला करण्यात आला, त्यामुळे हे सगळं डावलण्यात आलं, त्यांना मंत्रिपद मिळत नव्हतं. मात्र हा संघर्ष कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्याशी जे भेटीगाठी झाल्यात त्यानंतर कुठेतरी तो संपुष्टात येतोय असं देखील आता म्हटलं जात आहे. आता दोन हजार पंचवीस मध्ये हे मंत्रिपद त्यांना मिळतंय. तुम्हाला काय वाटतंय या प्रकरणात? एकंदरीत सामाजिक दबाव देखील होता, मोठा प्रभाव राजकीय प्रभाव होता, त्यामुळे हे मंत्रिपद मिळालं नाही. भ्रष्टाचाराचे आरोप देखील त्यांच्यावर झालेले, अंजली दमानिया यांनी तसं ट्विट केलंय.
तुम्ही देखील आम्हाला नक्की सांगा याबाबत तुम्हाला काय वाटतं, का विलंब झाला असावा आणि आता जे भुजबळ यांना हे मंत्रिपद का मिळतंय हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.